सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्त धुळ्यात भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. संत शिरोमणी संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त धुळे शहरातून भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने नाभिक समाज या पालखी सोहळ्याला उपस्थित होता. शहरातील मनोहर चित्र मंदिरापासून या पालखीचे आयोजन करण्यात आले होते. वाजत गाजत पालखी मिरवणूक पांझरा नदी किनारी असलेले कानुश्री मंगल कार्यालय या ठिकाणी समारोप करण्यात आला. या पुण्यतिथी सोहळ्यामध्ये धुळे शहर नाभिक दुकानदार संघ, शहर नाभिक विकास संस्था तसेच धुळे शहर नाभिक समाजाच्या वतीने सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या संख्येने यावेळी समाजाचे ज्येष्ठ नागरिकांसह समाज बांधव उपस्थित होता. जागर जनस्थान करिता रूपक बिरारी, धुळे.
मी युवराज नारायण वारुळे, दुकानदार संघटनेचे संस्थापक, तात्यासाहेब विकास संस्थेचे अध्यक्ष, या दोघं संस्थेच्या माध्यमातून आणि धुळे शहर सर्व समाजाच्या सहकार्याने या ठिकाणी पुण्यतिथी दरवर्षाप्रमाणे साजरी केली जाते. सर्व कार्यकर्ते, सर्व आमचे लहान भाऊ, वरिष्ठ लोक यांच्या सर्व सहकार्याने या ठिकाणी पुण्यतिथी या ठिकाणी पूजेचं आयोजन झालेलं आहे. इथून केसर गार्डनवर वर निघाल्यावर कानुश्री मंगल कार्यालय या ठिकाणी आग्रा रोड आणि मिरवणूक केल्यानंतर कानुश्री मंगल कार्यालयामध्ये त्या ठिकाणी प्रसादाचं आयोजन केलं जातं. सर्व सर्व समाज बांधव प्रसादाचा लाभ घेतात आणि सर्व समाज त्या ठिकाणी उपस्थित राहतो. धुळे शहरातनं सर्व दुकानं सुद्धा या ठिकाणी आजच्या दिवशी बंद राहतात. भजनी मंडळ यांचं सुद्धा या ठिकाणी सहकार्य असतं. प्रकाश भाऊ यांचं भजनी मंडळाचा कार्यक्रम त्या ठिकाणी रामदेव भजनी मंडळ यांचं सुद्धा त्या ठिकाणी ठेवलेला आहे. दादा सैंदाणे यांच्या हस्ते पालखीचं या ठिकाणी पूजन झालं. आमचे वरिष्ठ सुनीललाल दादा, दुसरे राहुल दादा सूर्यवंशी यांच्या हस्ते या ठिकाणी सपत्नीक या ठिकाणी पूजन झालं. परत सुनील भाऊ सैंदाणे यांच्या सपत्नीक या ठिकाणी पूजन झालं. अमृतदादा सैंदाणे यांचं महाले सॉरी महाले यांच्या हातून सुद्धा एक सपत्नीक या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पूजन झालं आणि कार्यक्रम संपला.
आणि एक मिनिट, रथाचे मानकरी हा विशाल अण्णा चित्ते आणि प्रवीण भाऊ सैंदाणे यांच्या हस्ते करण्यात आला आहे.
हा मग.
मी सर्व जे समाज बांधव जो उपस्थिती लाभली आणि समाजातर्फे सर्वांचं शहर संजय अध्यक्ष शहर अध्यक्ष संजय राव सर्वांचा समाज बांधवांचा मी आभार व्यक्त करतो आहे.